श्री स्वामी समर्थ. ओळखा आज काय बनवते.
येऊ दे पहिले.
येतील.
प्रशांत भाऊ हाय करतात आहे.
हाय भाऊ. तेवढं वेळ लागेल आपला त्याच्याने. श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. आज काय बनवते ओळखा बरं. काय बनवते ओळखा.
प्रशांत भाऊ म्हणतात काय मेजवानी आहे.
ओळखा मी म्हणते मग. काय बनवते ओळखा.
अरे वा, आज सुट्टी आहे काय दादा?
गावाल्या.
दादाची तब्येत बरोबर नाहीये. राजश्री ताई काय बनवताय बघा ताई. गुड इव्हिनिंग ताई. दादा गुड इव्हिनिंग.
गाजर, पातीचा कांदा टाकून घेतलाय.
काय बनवताय?
ओळखा, मी तेच म्हणते काय बनवते ओळखा तुम्ही.
तुमची ताई म्हणतात बना काय बनवताय ओळखा म्हणून. प्रशांत भाऊ चिकन खाता का तुम्ही? हो खातो आम्ही चिकन.
दादा पार्टी देता का? कधी यावा?
काय बनव
मोमोज बनवते.
मोमोज मोमोज बनवते.
हिरवी मिरचीचा थोडासा ठेचा टाकून घेतलाय तर.
मोमोज ऐकून आहे का तुम्ही मोमोज?
आज मार्केटला गेल्यानंतर पात आणली होती भाजीसाठी, पण मुलींचं चाललं पात बघितल्यानंतर पात आणि कोबी बघितलं, त्यांचं चाललं मोमोज बनव.
कांद्याची पात.
कांद्याची पात आणली होती बघा, मग त्यासाठी बनवते.
गाववाले नमस्कार. ऐकलं आहे खाली नाही कधी. या खायला मग.
या थोडं काळी मिरी कूट टाकून घेते.
राजश्री ताई, तुषार भाऊ या खायला मोमोज.
त्याची चटणी बनवण्यासाठी टॅमॅटो आणि हिरवी मिरची, लाल मिरची थोडी बॉईल करून घेते.
त्याची चटणी बनवायची आहे.
जशी शेजवान चटणी असते.
शेज शेजवान चटणी असते तशी.
काय झालं?
राजश्री झोपली आहे, मी तुषार आहे. हो का भाऊ? मग तुम्ही या मोमोज खायला. अच्छा तुषार भाऊ, व्हिडिओ बरोबर दिसतोय का? तुषार भाऊ लाईव्ह बरोबर दिसते का? येता नाही येत ना, मोबाईल मधून असतो. हा बरोबर आहे. हो
सोया सॉस थोडासा टाकून घेतला दोन चमचे.
सोया सॉस टाकलाय थोडा. सोया सॉस थोडासा टाकायचा त्यामध्ये. हा दिसतोय छान असं जरा मोबाईल. भाऊ आज पहिल्यांदाच नवीन स्टँड माग मागवलंय. स्वस्तात मस्त दोनशे रुपयाचं स्टँड मागवलंय. आज पहिलीच लाईव्ह आहे त्याच्यावरती.
थोडस मीठ टाकून घे. सगळं आपण सामान इकडे इकडे
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन, <laughs> धन्यवाद. दोनशे रुपयाच मागवलंय भाऊ. प्रियंका पाटील म्हणतात ताई कशी आहेस?
ठीक आहे, मस्त,
प्रियंका ताई ठीक आहे, तुम्ही कशा आहात? प्रियंका ताई लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, मस्त आहे. आणि या मोमोज खायला.
मोमोज खायला या. प्रियंका ताई म्हणतात ताई तुला एक प्रश्न विचारू का?
हो विचारा
ताई विचारा.
विचारा ताई.
तर ताई मी पण ठीक आहे, तरी पण कॉंग्रॅच्युलेशन. चालतंय गाववाले, धन्यवाद. प्रियंका ताई विचारा.
काय आलं गं?
प्रियंका ताईंनी काय प्रश्न विचारलाय तो? ताई तुला पाळीमध्ये त्रास होतो का?
ताई तसा होतो, म्हणजे पोट दुखायचा प्रॉब्लेम असतो का हो ताई? तुम्हाला त्रास होतो का? माझे याच्या आधी दोन दोन दिवस असं पोट दुखतं आणि आता म्हणजे पहिले तर नव्हतं कधी असं हातपाय वगैरे दुखत, आता दोन तीन महिन्यापासून.
प्रशांत प्रशांत भाऊ म्हणतात तुम्ही चायनीज प्रोडक्ट वापरू नका. बरोबर आहे प्रशांत भाऊंचं.
हो हो नाही, मी शक्यतो नाहीच वापरत. फर्स्ट टाइम मी यायला मी तसं घर घरगुतीच हे करते मी, म्हणजे मैद्याचे पदार्थ सुद्धा जास्त मी खात नाही, म्हणजे मुला मुलीला देत नाही मुलींसाठी, आणि बाहेरचं तर आणतच नाही. फर्स्ट टाइम मी हे यूज केले आज, ते पण बघते. आणि तसं मी घरी बनवलेलं ते टेस्टीच होतं, पण मी फर्स्ट टाइम आज हे सोया सॉस आणलंय.
तुषार भाऊ म्हणतात दादा मी एक प्रश्न विचारू का? विचारा भाऊ. प्रियंका ताई म्हणतात हो ताई मला खूप त्रास होतो. ताई तुला काय होते?
मला काहीच नाही, मला फक्त म्हणजे पोटात माझ्या पोटात दुखतं, तेही दोन दिवस आधी, आणि आता दोन तीन महिन्यापासून अशा हातपाय वगैरे दुखतात. ते प्रत्येक स्त्रीला होत असतं, एवढं टेन्शन नाही घ्यायचं ताई. आणि एकदा जास्तच होत असेल तर एकदा डॉक्टरकडे हे करा, तुम्ही जाऊन या. ते आपलं काय होतं म्हणजे आपलं म्हणजे आता सांगायचं म्हणजे कसं तर आपल्या रेस्टची गरज असते, त्यासाठी पण हे होतं. आणि तुम्ही म्हणजे त्या पिरियडमध्ये तरी थोडंसं जास्तच रेस्ट करत जा आधी पण. आणि काम आपलं लेडीज लोकांचं कसं काम जास्त दगदगीच असतं, त्यामुळं होत असतं थोडंफार. आणि जास्तच होत असेल त्रास तर ताई तुम्ही नक्की डॉक्टरकडे जाऊन या.
ताई बात सॉरी पूजा ताई म्हणतात मासे खायला या. हो ताई, तुम्ही पण या मोमोज खायला. ताई बाथरूम करताना त्रास होतो का?
नाही नाही नाही.
तुषार भाऊ म्हणतात वॉचिंग एवढी कशी काय येते लाईव्हला? तुम्ही लाईक करायच्या आधी काय काय लाईव्ह करायच्या आधी काय काय सेटिंग करता सांगा ना जरा. काहीच नाही भाऊ, आता तुम्हाला अनुभव जास्त आहे भाऊ, आम्हाला तर दोनच महिने झालेत. प्रियंका ताई म्हणतात ताई बिंदास्त सांग, नैसर्गिक आहे.
हो ताई, नैसर्गिक आहे, तसं प्रॉब्लेम नाही, ते काहीच नाही.
नॅचरल आहे ताई, त्याच्यामध्ये काही हे नाहीये. पूजा ताई राजश्रीला मासे खूप आवडतात. पूजा ताई राजश्री ताईंना मासे पाठवून द्या, लाजूनच लोक मागे राहतात. पूजा ताई म्हणतात डॉक्टरांचा सल्ला घ्या, मेसेज नका करू. हा पूजा ताई पण बरोबर सांगतात ते, तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या सांगतात ते.
प्रश्न कोणी विचारला? तुझ्या ताईने विचारलं होतं ना?
नाही प्रियंका ताई. पूजा ताई म्हणतात या सर्वजण खायला.
हा तुझे हा
धन्यवाद ताई. प्रियंका ताई म्हणतात घेतला तर घेतला ताई. प्रियंका ताई तुम्ही कुठून आहात? प्रियंका ताई, प्रियंका ताई तुम्ही कुठून आहात?
गरम आहे थोडं, थंड. साल काढून घेतली टॅमॅटोची.
सांगलीवरून ताई बोलतात.
सांगलीवरून आहेत का? धन्यवाद ताई. ताई तुम्हाला जास्त त्रास असेल तर तुम्ही नक्की डॉक्टर स्पेशलिस्ट डॉक्टरकडे जा आणि लेडीज डॉक्टरकडे जा. तुम्हाला असं म्हणजे काही प्रॉब्लेम वाटत असेल तर. आणि तुमचा कोणता फॅमिली डॉक्टर असेल ना त्याच्याशी सुद्धा तुम्ही हे करा, चर्चा करू शकता. जेव्हा मी मुंबईला होते ना म्हणजे माझ्याशी. आणि ताई तुमचं लग्न झालेलं आहे का नाही झालेलं आहे?
प्रियंका ताई सांगलीवरून. तुषार भाऊ म्हणतात प्रियंका ताई पाणी खूप घ्या, तुमचा त्रास कमी होईल नक्कीच.
हो ते पण आहे. आणि ताई तुमचं म्हणजे लग्न झालेलं आहे का नाही?
प्रियंका ताई म्हणतात दाखवले ताई. तुषार भाऊ म्हणतात ताई तुम्हाला मूळव्याध आहे का तुम्हाला? डॉक्टर म्हणाले सगळे नॉर्मल आहे.
म्हणजे नवीन काय ताई, म्हणजे काय होतं, नवीन जर लग्न झालेलं असेल ना तरी आपल्या म्हणजे शरीराचे एक लेडीजच्या पूर्ण चेंज होत राहतं, म्हणून पण जरा त्रास होतो. मला पण म्हणजे लग्न नवीन झाल्याच्या नंतर मला त्रास व्हायचा. जसं जसं आपण म्हणजे लग्नाच्या याच्यामध्ये आपलं तुम्ही सांगा म्हणजे वेगळं आता समजून जा तुम्ही हे असतं तेव्हा आपल्या शरीराचे बदल होत राहतात आणि त्याच्याने पण मानसिक पाळी सुद्धा कधी म्हणजे लवकर येते, कधी लेट होते. माझी नवीन नवीन म्हणजे लवकरच यायची, पण आता काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात.
पूजाताई म्हणतात टेन्शनमुळे पण होते. हो बरोबर आहे, टेन्शनमुळे पण होऊ शकते.
हो.
तुषार भाऊ म्हणतात मूळव्याध असेल तर चिकन खायचे नसते कारण हीट असते अंगात, त्यामुळं. मूळव्याधसाठी पण भाऊ अजून भरपूर काही खायचं नसतं, जसं वांगी झालं, उडदाची डाळ झालं. प्रियंका ताई म्हणतात ताई मी कपड्यांमुळे होत आहे. ताई मी कपड्यामुळे होत आहे. प्रियंका ताई काही समजलं नाही.
ताई मला पण नाही समजलं, म्हणजे तुम्ही पॅड वगैरे यूज करत नाही का?
तुषार भाऊ मूड स्विंगमुळे पण होते. प्रियंका ताई म्हणतात कपड्यांमुळे होते.
हा मग कपडे कपडे मी तेच म्हणते, कपडे यूज करत असेल तर त्यांनी पण त्रास होऊ शकतो. कपडे कपडे म्हणजे काय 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 होतं, काय
ते कपडे यूज करतात असे बोलतायत पूजाताई म्हणतायत.
काय वेळेस काय होतं माहितीये, डॉक्टर लोक म्हणजे आम्ही आमच्या पहिल्या मुलीच्या वेळेस आम्ही भरपूर डॉक्टर केले, आम्हाला म्हणजे छोटे छोटे गोष्टी आम्हाला भरपूर समजून समजून सांगितलं. त्यामध्ये मला माहीत झालं का म्हणजे आपल्या लेडीज मध्ये काय काय हे होतं. आमच्या पहिल्या मुलीच्या वेळेस मला म्हणजे डॉक्टरनी न लाजता न काही म्हणता म्हणजे आम्ही दोघं सामने असताना आम्हाला म्हणजे आपल्या शरीरामध्ये कसे असते अवयव आणि ते बाळ सुद्धा कसं तयार होतं काय, तिथून आम्हाला म्हणजे आमची आपली जी लेडीजची एमसी कशी म्हणजे कशामुळं काय पूर्ण आम्हाला म्हणजे सांगितलेलं, खूप छान समजून सांगितलं होतं. आणि तेव्हापासून म्हणजे मला पण पहिले मी घाबरायची एमसी मध्ये असं दुखायचं वगैरे, ते असं काही जड उचलण्यात आलं तर जास्त त्रास व्हायचा असं. पण डॉक्टरनी जेव्हा आम्हाला सांगितलं ना, म्हणजे लेडीज डॉक्टर होती ती, खूप छान समजून सांगितलं होतं तिला, तिने आम्हाला. त्याच्यानंतर म्हणजे आम्हाला मी टेन्शन पण घ्यायचं हे केलं टाळलं, म्हणजे टेन्शन वगैरे घेतच नाही मी. आपली आपले जे हे असतं ना चेंज होतं म्हणून पण जास्त त्रास होतो. आणि ताई तुम्ही म्हणताय का डॉक्टर नॉर्मल आहे म्हणून सांगताय, तर काही टेन्शनचं काही हे नाही, तुम्ही टेन्शन घेऊन जा नका.
नाही, मी नाही जाणार.
तुषार भाऊ म्हणतात बरोबर आहे, त्रास होतो मुळव्याधचा पण आता नाही होत कारण मी पाणी जास्त पितो. हो का भाऊ? ताई मी कधी कधी वाप कधी कपडे वापरते, कधी पॅड वापरते.
नाही तर तुम्ही कंटिन्यू पॅड यूज करा आणि पॅड ही म्हणजे तो आठ तासाच्या आतच म्हणजे हे करा, चेंज करा. जास्त वेळ सुद्धा एक पॅड यूज नका करू, त्याने सुद्धा होऊ शकतो.
उन्हा उन्हाळ्यात पाणी भरपूर प्या, सर्व त्रास दूर होईल.
आणि पाणी जात नसेल तर तुम्ही लिंबू ज्यूस करून ठेवत जा. लिंबू ज्यूस असं लिंबू ज्यूस म्हणजे आपण कसं आवडीने घेतो जास्त ना, लिंबू ज्यूस भरपूर करून ठेवत जा, लिंबू ज्यूस घ्या जा, चांगले फायदे होते लिंबू ज्यूसने पण.
ताई नक्कीच दोन लिटर पाणी कमीत कमी पिले पाहिजे दिवसात.
हो, पाणी भरपूर पिले पाहिजे ना.
प्रियंका ताई म्हणतात ताई मला लग्न होऊन दीड वर्ष होऊन गेलं आहे, तो प्रॉब्लेम नाही ताई.
हो का? लग्नाच्या आधी ताई व्हायचा त्रास तुम्हाला?
बारीक करायचंय का तुला?
कपड्याने काय होतं माहितीये, आपल्या वटीला जी सूज येते कपड्याने, म्हणजे आपण तेच तेच कपडे यूज केले ना आपल्या गर्भपिशवीला ना सूज आले जाते. म्हणजे आम्हाला ही डॉक्टरनी सांगितलं होतं, आम्हाला पण माहित नव्हतं, हे आम्हाला डॉक्टरनी सांगितलं होतं.
ताई मला जास्त पाणी पिले बाथरूमला लागते आणि बाथरूम करताना खूप त्रास होतो.
ताई तुम्हाला पाणी पहिल्यांदा होईल त्रास, पण पाणी तुम्ही भरपूर प्यात जा. आणि म्हणजे बाथरूमला तुम्हाला लागत असेल ना तर म्हणजे जशी लागेल तसे तुम्ही जात जा. काय होतं आपली जसं जसं पिल्याने म्हणजे पाणी पिऊन फ्रेश आपले पोट पूर्ण फ्रेश राहतं आणि बाथरूमला सुद्धा तुम्ही जात जा. ते तुंबून म्हणजे आपण म्हणतो नाही नंतर जाईल नंतर जाईल, ते तसं नाही नका करू, तसं केल्याने सुद्धा आपल्याला आणखीन त्रास होतो.
पूजा ताई म्हणतात इन्स्पेक्शन होते कपड्याने. बरोबर आहे ताई. तुषार भाऊ म्हणतात ताई दोन तीन दिवस होईल त्रास, पाणी पित जा, लिंबू पाणी घ्या, नंतर त्रास नाही होणार.
हो दादा, मी तेच सांगते. आणि लिंबू ज्यूसचा म्हणजे भरपूर फायदा आहे. तुम्हाला खरं वाटत नसेल, आता इकडं हीट भरपूर आहे, यांना सुद्धा एक महिनाभर कम्प्लीट त्रास होत होता,
तुषार भाऊ मी पण एक एक महिना जवळजवळ पूर्ण या त्रासाने खूप म्हणजे खूप खूप त्रास होता मला. जसं तुम्ही म्हटलं ना मुळव्याधचा, मुळव्याधचा नाहीये पण म्हणजे मुळव्याधचा त्रास नाही मला, पण इकडं हीटचं प्रमाण एवढं आहे ना, अक्षरशः एक महिना जवळजवळ मी पूर्णतः म्हणजे शरीर माझं पूर्ण गळून गेलं होतं.
पण इकडे हीट जास्त आहे ना.
बाथरूमला गेलं का इतका त्रास व्हायचा मला, अक्षरशः डोळ्यातून आसरू यायचे तुषार भाऊ.
पण मी पण पाणी जेवढं जमल तेवढं पाणी
मी ते कामावर होते, मी सुद्धा लिंबू ज्यूस आणि लिंब इथं माहिती आहे दहा रुपयाला एक लिंबू, तरी मी आणून ठेवायचे लिंब. लिंबू जास्त मोठे नाही पाहिजे, ह्या हे लिंबू आहे दहा रुपयाला एक लिंबू भेटतो, तर मी त्याच्यासाठी भरपूर आणून ठेवले होते, आता एकच राहिला.
संवाद मीठ आणि लिंबू दोन्ही सोबत घेत जात आहे. तुषार भाऊ म्हणतात आपलं जे संवाद मीठ आणि लिंबू दोन्ही सोबत घेत जात आहे.
इकडे नाही भेटत ना.
पूजाताई म्हणतात मूळ व्याधीच असेल ताई. पूजाताई म्हणतात मूळ व्याधीच असेल.
पण लेडीजला म्हणजे मूळव्याध ना कधी होतो माहिती का, जास्त करून मूळव्याध म्हणजे आम्हाला डॉक्टरनी पण सांगितलं होतं मूळव्याधाचा त्रास डिलिव्हरी झाल्याच्या नंतर आपल्याला लेडीज लोकांना जास्त म्हणजे जाणवले जातो.
प्रियंका ताई म्हणतात मूळ व्याध नाही. मूळव्याध असेल तर ताई आता बोलायचं म्हटलं तर मूळव्याध असेल तर ताई शौचालयाची जागा असते ना तिथं त्रास होतो ताई.
त्यांना उन्हाळ्याचा त्रास असेल नंतर.
पण त्यांना म्हणजे याच्याच टायमालाच होता. ताई याचे उत्तर देना. बरोबर. प्रियंका ताई म्हणतात बरोबर आहे, मूळव्याध असेल तर शौचालयाची जागा आहे तिथंच त्रास होतो, युरिनच्या ठिकाणी त्रास नाही होत.
हा हा तेच ना. हो त्या
या तर सर्वांनी मोमोज खायला. संयमत मीठ आणि लिंबू, लिंबूचा दोन कापा करायचा आणि संयमत मीठ मध्ये लिंबू बुडून चोखून प्यायचे, त्रास लवकर कमी होतो ताई. हो का? तुषार भाऊंनी आपल्या चांगलं सजेशन सांगितलेलं आहे. आपलं जे संयमत मीठ असतं त्याचे दोन खापा करायचे आणि त्याच्यावर
लिंबू
लिंबूच्या दोन खापा करायचे आणि त्याच्यावर संयमत मीठ टाकून ते चोखून प्यायचं, त्याने त्रास लवकर कमी होतो.
काय करून बघा तुम्ही हे, म्हणजे दादा सांगताय म्हटलं दादांना पण अनुभव असणार आहे.
प्रियंका ताई म्हणतात ताई तुला लघवी करताना किती दिवस रक्त येते?
नाही नाही ताई माझे म्हणजे जेव्हा म्हणजे म्हणजे आपली मानसिक हे येते ना तेव्हा फक्त तीनच दिवस माझं ब्लडिंग होतं, बाकीचे दिवस नाही होत. म्हणजे तीन दिवस, तीन दिवस पण जास्त नाही, पहिला दिवस, दुसरा दिवस आणि तिसरा दिवस नॉर्मल, आणि चौथा दिवस तुम्ही केस दोन पाच तीन म्हणजे मी चौथ्या दिवस केस धुवून पाचव्या दिवशी पूजा वगैरे करते.
असे तीन वेळा करायचे, सकाळ, दुपार, संध्याकाळ. दोन दिवस करा, त्रास कमी होईल बघा नक्की.
दादा सांगते ते करून बघा ताई तुम्ही पण.
तुषार भाऊ चांगलं सजेशन सजेशन देता येते, ते पण करून पहा तुम्ही. पूजाताई म्हणतात I I think ही मुलगी नाहीये दादा ताई. पूजाताई तुम्ही बरोबर बोलताय. मला पण म्हणजे थोडस मनामध्ये डाऊट होता, पण असं वाट मला असं वाटत होतं का नक्की लेडीज लोकांच्या मध्ये कसं बोलायचं, कारण एक लेडीज असं एक प्रश्न करू शकते, दोन प्रश्न करू शकते, तीन प्रश्न करू शकते, पण प्रश्नावर प्रश्न, प्रश्नावर प्रश्न. मला पण मनामध्ये डाऊट डाऊट होता पूजाताई. चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. त्रिशा फॅमिली लोक एक टाइमला एक लिंबू घ्यायचे. प्रियांका ताई म्हणतात मला तीन दिवस सलग होते. ठीक आहे ताई, तुम्ही डॉक्टरांना दाखवा, याच्यावरती आम्ही काही बोलू शकत नाही. तुषार भाऊ यांनी पोट साफ होते आणि बाथरूमला पण साफ होते, बरोबर आहे भाऊ.
हा ते मिठाने
प्रियंका ताई, पूजा ताई चुकीचे सम समजतेस मला. नाही, बरोबर आहे ताई. म्हणजे आम्हाला जेवढं माहित होतं, जसं पूजा ताईंला, तुषार भाऊंला आणि हिला जसं जेवढं माहित होतं तेवढं सजेशन दिलं.
हो,
आता त्याच्या पलीकडे जास्त पण हे नाही करू शकत. एकदा तुम्ही चांगल्या डॉक्टरांना दाखवा, स्पेशालिस्टला.
लेडीज डॉक्टरला स्पेशलिस्ट दाखवा तुम्ही नक्कीच ताई.
चला तर लाईव्ह मोठे होते, पुन्हा येतोय आम्ही. मोमोज दाखवतो तुम्हाला.